आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर राहिला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. महाराष्ट्रातल्या ग्रामीण विभागातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या, की जो कर्मचारी आर्थिकदृष्ट्या दुबळा आहे आणि सामाजिकदृष्ट्या बहुसंख्य मागास विभागातून आलेला आहे, अशा कर्मचाऱ्याच्या अत्यंत न्याय्य असलेल्या आणि वर्षानुवर्ष ज्याचा पाठपुरावा केला जातो त्या मागण्या दीर्घकाळ सरकार तसंच बासनात बांधून ठेवतं आणि अलीकडच्या 5 वर्षामध्ये तर आमच्या मागण्याकडे पूर्णपणानं दुर्लक्ष केलं जातं असं आम्हाला दिसतंय. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याच्या महासंघानं असा निर्णय घेतला की तो निर्णय घेण्याच्या त्या बैठकीमध्ये मी महाराष्ट्राचा महासंघाचा अध्यक्ष या नात्यानं मी आपल्याला तो निर्णय नमूद करतो की सर्व जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या 28 जिल्ह्यामध्ये 8 ऑगस्ट रोजी आमच्या मागण्या घेऊन कर्मचारी जिल्हा परिषदेवर मोर्चानं, कलेक्टरवर मोर्चानं जातील. ह्या मोर्चाचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस, माननीय ग्रामीण विकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमार गोरे, माननीय सदस्य पंचायत राज समिती आमदार दिलीप सोपल आणि महाराष्ट्राच्या संबंधित विभागाचे सचिवालयाचे सन्माननीय सचिव यांना देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही ज्या मागण्या करतोय त्या मागण्या अशा आहेत की आमच्या सर्व प्रश्नाचा सर्वांगीण अभ्यास करण्यासाठी आमच्या लढ्यातून 6 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनानं नेमलेली माननीय यावलकर समिती आणि ज्या समितीनं अभ्यास करून आमच्या सर्वांगीण विकासाच्या सूचना शासनाला केल्या तो अहवाल महाराष्ट्र सरकारनं स्वीकारावा आणि त्याची कार्यवाही करावी, ही पहिली मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे की दर 5 वर्षांनी किमान वेतनाची रिव्हिजन होत असते. आमचं किमान वेतन, आत्ताचं किमान वेतन 23 साली संपलेलं आहे, 2 वर्ष पुढे गेलेले आहे. त्याच्या अगोदरही असंच झालेलं आहे की प्रत्येक वेळेला रिव्हिजन व्हायच्या अगोदर गरीब कामगाराचे 2-2, 3-3 वर्षाचं वेतन सरकार हडप करते असं आम्हाला चित्र दिसतं. 23 साली आम्हाला नवं किमान वेतन मिळायला पाहिजे होतं, ते अद्याप मिळालेलं नाही. आम्ही 25 सालात आहोत, 2 वर्ष पुढे गेलेलो आहोत, ते किमान वेतन आम्हाला मिळावं. इतर धंद्यामधली किमान वेतन सरकारनं जाहीर करून दिलेली आहे, परंतु ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मात्र किमान वेतन दिलेलं नाही.
पुढची मागणी आहे की ह्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं सर्व्हिस पुस्तक की जे आम्ही संघर्ष करून मिळवलं, 25 वर्षापूर्वी आम्ही तो हक्क मिळवला, ते सर्व्हिस पुस्तक अद्यापही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणानं भरलं जात नाही, की ज्याच्यामुळं कागदपत्राच्या अभावी आमच्या गरीब कर्मचाऱ्यांचं नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं, त्यांची रजा विकता येत नाही, त्यांना निवृत्त होताना योग्य त्या पद्धतीनं प्रॉव्हिडंट फंड मिळत नाही, ग्रॅच्युटी मिळत नाही. अशा पद्धतीचं सगळ्या बाजूनं त्यांच्यावर एक दडपण तयार होतं. ते सर्व्हिस पुस्तक भरलेलं पाहिजे. त्याचबरोबर या कर्मचाऱ्यांचा सगळ्या कर्मचाऱ्याप्रमाणे कायद्यानुसार प्रॉव्हिडंट फंड कापला जातो, कर्मचाऱ्याचा प्रॉव्हिडंट फंड कापला जातो, पण बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायत त्यांचा हिस्सा भरत नाही आणि हा कारभार वर्षानुवर्ष चालू राहिलेला आहे. हा प्रॉव्हिडंट फंड असतो तो एका योग्य पद्धतीनं, योग्य नमुन्यामध्ये, योग्य बँकेमध्येच उघडावा लागतो आणि तो योग्य नावानं चालवावा लागतो आणि त्याच्यातली रक्कम वेळोवेळी काढता येत नाही. पण दुर्दैवानं बऱ्याच जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये या प्रॉव्हिडंट फंडाची एकूण योजना अत्यंत विस्कळीतपणानं केली गेलेली आम्हाला दिसते. पुढची योजना अशी आहे की आम्ही त्यांना विमा मागतोय, विमा की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जाहीर झाला, या शासनाने मी लागू केलेला आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये विनंती करूनही तो विम्याचं कवच आम्हाला मिळत नाही. परिणाम त्याचा असा होतो की अक्कलकोट जिल्ह्यामध्ये, अक्कलकोट तालुक्यामध्ये आमचे 2-3 पाणी पुरवठाचे कर्मचारी पाणी सोडायला जात असताना त्या रानातल्या विहिरीमध्ये सर्पदंश त्यांना झाला, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. अशा घटना वेळोवेळी घडतात. तर तो विमा 15 ऑगस्टच्या पूर्वी उतरला पाहिजे असं आम्ही सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेवना बैठकीत सांगितलं. जर त्याची पूर्तता केली नाही तर नाईलाजानं, मोठ्या दुःखानं, आनंदानं नव्हे, मोठ्या दुःखानं, नाईलाजानं आम्ही 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनावर ग्रामपंचायत कर्मचारी बहिष्कार टाकतील सोलापूर जिल्ह्याचा, असा आम्ही त्यांना निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. त्यानंतरची आमची मागणी आहे की राहणीमान भत्ता, ज्याला महागाई भत्ता म्हणतात, तो वर्षानुवर्षाचा या पंचायतीकडे शिल्लक राहिलेला आहे. फार थोड्या ठिकाणी त्याची योग्य पूर्तता होती आणि मग त्या महागाई भत्त्याचा कसलाच अर्थ शिल्लक राहत नाही. शासनानं जाहीर केलेलं आहे, ग्रामपंचायतीकडे पैसे असतील, पैसे नसले तरी ग्रामपंचायत आर्थिक व्यवहार, काही ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार करण्यासाठी मात्र ग्रामपंचायतीकडे पैसे असतात आणि आमच्या हक्काचा पगार देण्यासाठी मात्र पैसे नाहीत, अशी स्थिती तयार होते. पुढची मागणी अशी आहे की कारण नसताना अशास्त्रीय पद्धतीनं वसूल करण्याचं काम आमच्याकडं नसताना सुद्धा वसुलीची अट आमच्यावर लादण्यात आली की जी वसुली ग्रामसेवकांना करायची असते सरपंचानं करायची असते, परंतु गावातले जे पुढारी असतात स्थानिक पातळीवरचे त्यांच्या दबावाला बळी पडून ग्रामसेवक कसल्याच पद्धतीची हालचाल करत नाही. परिणामी त्याची बाकी शिल्लक राहते. बाकी शिल्लक राहिल्यानंतर आमचा काहीही संबंध नसताना त्याचा भुर्दंड आमच्यावर बसतो. आम्ही वसूल केलं नाही असं मानलं जातं. कुठे 25% तर काही ठिकाणी 50% आमचा पगार कापला जातो. ही अत्यंत अशास्त्रीय आणि अन्यायी पद्धतीची योजना महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे. याबरोबर आमच्यातनं 10% कर्मचारी दरवर्षी जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये प्रमोट केले जातील हा हक्क आम्ही अनेक वर्षाच्या लढ्यातून मिळवला आहे, पण दुर्दैवानं त्याची दरवर्षी पूर्तता होते असं चित्र आम्हाला दिसत नाही. पेन्शनच्या संदर्भात आम्ही यांना लढा देतो. या महत्त्वाच्या मागण्या आहेत. इतरही काही स्थानिक पातळीवरच्या मागण्या आहेत. या मागण्या घेऊन आम्ही माननीय जयकुमार गोरे साहेब यांना त्यांनी या खात्याचा कारभार घेतल्याबरोबर त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्यांच्या कार्यालयात जाऊन भेटलो. 2 वेळेला त्यांना निवेदनं दिली. त्यांनी याची कसलीही दखल घेतली नाही. मग नाईलाजानं आम्ही कोल्हापूर या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला होता की 15 मे पासून सातारा या ठिकाणी या मंत्री महोदयाच्या विरोधामध्ये आंदोलन करायचं. कारण आमची परंपरा आहे की यापूर्वी आम्ही नामदार हसन मुश्रीफ असतील, नामदार गिरीश महाजन असतील, नामदार पंकजा मुंडे असतील, नामदार मुनगंटीवार असतील, नामदार विजयसिंह मोहिते पाटील असतील, नामदार आर आर पाटील असतील, या सगळ्यांच्या कार्यालयावर आम्ही मोर्चे काढलेले आहेत आणि आमच्या मागण्या मान्य करून घेतल्या. पण यापैकी सर्व लोकांनी अपवाद माननीय नामदार गिरीश महाजन आणि माननीय जयकुमार गोरे या दोन मंत्री महोदयाशिवाय इतर सर्व मंत्री महोदयानं काही ना काहीतरी आमची दखल घेतली, आमच्याशी योग्य पद्धतीनं व्यवहार केला. पण मोठ्या दुर्दैवानं नमूद करावं लागतं की माननीय जयकुमार गोरे यांचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संदर्भातला महाराष्ट्रातला व्यवहार अत्यंत असंवेदनशील आहे. त्यांच्या न्याय्य प्रश्नाकडे दुर्लक्ष करणार आहे. लोकशाहीमध्ये अत्यंत अत्यंत अपमानित पद्धतीनं त्यांच्या वागवण्याचा हा त्यांचा व्यवहार आहे. आणि म्हणून आम्ही त्या बैठकीत निर्णय घेतला की साताऱ्याला 15 मेला आंदोलन करायचं. पण त्याच्या अगोदर मंत्री महोदयानं आम्हाला 14 मेला मुंबई इथं मंत्रालयामध्ये चर्चेसाठी बोलवलं. त्यांचं निवेदन, त्याचं मुख्य निमंत्रण हे फक्त आमच्या संघटनेला होतं, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटकला. अध्यक्ष या नात्यानं मला आणि जनरल सेक्रेटरी या नात्यानं कॉम्रेड नामदेव चव्हाण भील या दोघांच्या नावानं ते पत्रक होतं. आम्ही गेलो, पण आमच्या अगोदर त्यांचा एखाद्या पाटलाचा दरबार भरावा अशा पद्धतीनं अगोदरच दरबार भरलेला होता. बरेचसे लोक येऊन त्यांच्याजवळ बसलेले होते. मोठा गोंगाट चालू होता. तसल्या गडबडीमध्ये आम्ही त्यांच्यापुढे बोललो आणि बोलताना त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला बोलवलंय, पण आमचा तुम्ही योग्य पद्धतीनं आदर ठेवत नाही. आम्ही आपला आदर ठेवतोय, पण तुम्ही आम्हाला अपमानास्पद अशी वागणूक देत आहात, याच्याबद्दल आम्ही निषेध करतो. अशा पद्धतीचं रचना आम्ही त्याच ठिकाणी केलेली होती. मग त्याने आम्हाला त्या बैठकीत सांगितलं की 15 दिवसामध्ये तुम्हाला या बैठकीचं रिपोर्टिंग मिळेल, काय झालेलं असेल ते प्रोसिडिंग मिळेल आणि एक महिन्याच्या आत तुमच्या मागण्याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतले जातील. या गोष्टीला 2 महिने होऊन गेले, मंत्री महोदयानं कसल्याही पद्धतीची हालचाल केली नाही. म्हणून पुन्हा एकदा मी साताऱ्याला बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये निर्णय घेतला की 8 तारखेला जिल्हा पातळीवर, 18 ऑगस्टला विभागीय पातळीवर महाराष्ट्रातल्या 5 विभागीय कार्यालयावर आयुक्तावर आमचे मोर्चे जातील, निदर्शनं होतील. याचाही परिणाम झाला नाही तर शेवटी 8 सप्टेंबरपासून बेमुदत अशा पद्धतीनं माननीय जयकुमार गोरे यांच्या सातारा या ठिकाणच्या कार्यालयापुढं महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी दररोज हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी धरणं धरतील. जोपर्यंत आमच्या प्रश्नाचा मार्ग निघत नाही तोपर्यंत हे धरणं कायम राहील अशा पद्धतीचा आम्ही आमचा लढ्याचा कार्यक्रम आखलेला आहे आणि त्याची सुरुवात 8 तारखेपासून होत आहे. आणि आपल्याला आम्ही विनंती करतोय की अत्यंत न्याय्य मागण्या, तळागाळाच्या लोकातल्या मागण्या, सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांच्या मागण्या, आर्थिकदृष्ट्या दुबळ्या असलेल्या लोकांच्या मागण्या, या मागण्याकडं हे भांडवलदारी धार्जिणं सरकार दुर्लक्ष करतंय, तेव्हा त्यांनी आमच्याकडं लक्ष द्यावं, संवेदना निर्माण व्हावी यासाठी आपण आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं निवेदन मी पूर्ण करतो.